भंडारा शहरातील वैनगंगा नदीच्या पुलाजवळ झालेल्या मोटरसायकल अपघातात गंभीर जखमी महिलेचा नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील घोडेझरी येथील सरिता राघोर्ते, वय 60 वर्षे आणि त्यांचा मुलगा प्रकाश राघोर्ते हे दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 26 L 5537ने घोडेझरीवरून बेला येथे जात असताना सकाळी 8 वाजता दरम्यान त्यांची मोटरसायकल भंडारा शहरातील वैनगंगा नदीच्या पुलाजवळ खड्ड्यात मोटरसायकल गेल्याने सरिता ही मोटरसायकलवरून खाली पडली. यात ती गंभीर जखमी झाली. तिला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. त्यानंतर तिला नागपूर येथे उपचाराकरिता हलविण्यात आले. दरम्यान नागपूर येथे उपचार सुरू असताना दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी, नागपूर शहर येथून दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला दुपारी 2 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन भंडारा येथे प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक फरताडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.